राज ठाकरेंना शिवसेना सोडायला लावणारे उबाठा आधुनिक काळातील दुर्योधन असल्याची घणाघात टीका शिवसेनेचे खासदार नरेश म्हस्के यांनी केली आहे. भावंडांना सुईच्या टोका इतकी जागा न देणारा दुर्योधनाप्रमाणे उद्धव ठाकरे हे आधुनिक दुर्योधन असून त्यांना इतर भावंडांना कायम सापत्न वागणूक दिली आहे. उद्धव ठाकरेंमुळेच राज यांना शिवसेना सोडावी लागली असल्याची घणाघात टीका शिवसेनेचे खासदार व प्रवक्ते नरेश म्हस्के यांनी आज ठाण्यातील पत्रकार परिषदेमध्ये केली आहे. उबाठामध्ये गर्दी जमवणारा नेता राहिला नसल्याने महापालिका निवडणुकीसाठी त्यांना राज ठाकरे यांची गरज भासते असा टोला देखील खासदार नरेश म्हस्के यांनी लगावलाय. नक्की पाहूयात खासदार नरेश म्हस्के काय म्हणाले ते.
रेस्टॉरंट म्हणत आहेत, कॉफी शॉप म्हणत आहेत, यावरून संजय राऊत हे उद्धव ठाकरे यांच्या परवानगीशिवाय राजसाहेबांच्या घराला कॅफे म्हणत आहेत का हो? उद्धव ठाकरे यांनीच सांगितलं असेल ना की त्याला कॅफे म्हण. हे बघा, स्वतःचं घर याबद्दल प्रत्येकाला एक आपुलकी असते आणि राजसाहेबांना खूप मोठी आपुलकी आपल्या घराबद्दल आहे. पाहुणे बोलवणे, घरात बसवणे, त्यांचा चहापान करणे, याला आपण घरी आल्यानंतर पाहुण्यांना बोलवतो, याला आपण हॉटेल म्हणतो का? याला आपण कॅफे म्हणतो का? एकीकडे त्यांना बोलवण्याचं काम करताय, एकत्र येण्याचं काम करताय आणि कालही कालही राजसाहेबांच्या घराला त्यांनी कॅफे म्हटलेलं आहे. ही जर भावना राजसाहेबांच्या संदर्भात, त्यांच्या घराच्या संदर्भात जर उबाठाची असेल तर राजसाहेब त्यांच्यासोबत जाणार आहेत का? आम्ही समजू शकतो, गर्दी जमवणारा नेता आता उरलेला नाहीये उबाठामध्ये, म्हणून केवळ वापरण्याकरता, गर्दी जमवण्याकरता आज राजसाहेबांची गरज त्यांना लागत आहे. आणि ज्यावेळी राजसाहेबांनी पक्षाची जबाबदारी मागितली, मी पुन्हा तेच बोलतोय, ज्या ठिकाणी शिवसेना कमी आहे त्या ठिकाणची जबाबदारी माझ्यावर द्या. आणि बाळासाहेब त्यावेळी देत होते, त्यावेळी यांनी धमकी दिली, मी घर सोडून जाईल जर राजसाहेबांवर जबाबदारी दिली तर. आधुनिक दुर्योधन, त्यावेळी दुर्योधनाने ज्यावेळी एका सुईच्या टोकावर जेवढी जमीन मावेल तेवढीही जमीन माझ्या भावंडांना देणार नाही, अशाच पद्धतीची भूमिका या आधुनिक जगाच्या दुर्योधनाने घेतली आणि राजसाहेबांना खड्यासारखं बाजूला केलं. आजही तो शब्द मी पुन्हा पुन्हा वापरतोय.